पारशी एम्ब्रॉयडरी हे भारतातील एक विविध कपड्याचा अनोखा भाग आहे, पण तेराशे वर्षापूर्वी याचा इतिहास इराणमध्ये चालू झाला. त्याचप्रमाणे युरोप, पर्शियन, चीन या आणि भारत या सर्व संस्कृतीचा पण प्रभाव पारशी एम्ब्रॉयडरीवरती पडला. पारशी लोकांचा इतिहास पण तेवढा सुंदर आहे. अठराशे चोपन्न साली इंग्रजांच्या का इंग्रजांचं राज्य होतं, पण त्या काळी पारसी समाजातील एका व्यक्तीने इंग्रजांच्या काळामध्ये पहिल्यांदा कपड्याची मॅन्युफॅक्चरिंग मुंबईमध्ये चालू केली आणि हे भारतात पहिल्यांदा घडत होतं. कारखान्याचे संस्थापक कावसजी नानाभाई दावर जे पारसी समाजाचे होते आणि भारताच्या जीडीपी मध्ये सर्वात मोलाचा वाटा पारसी समाजाचा आहे. ज्या पद्धतीने पारशी लोकांचं योगदान होतं त्याच पद्धतीने भारतामध्ये पारशी एम्ब्रॉयडरी सुद्धा सर्वात जास्त प्रमाणात वापरली जाते. पारसी एम्ब्रॉयडरी याला गारा एम्ब्रॉयडरी असे पण म्हणतात. पारसी एम्ब्रॉयडरीचा base light shade, pastel shade मध्ये वापरला जातो, पण त्याचप्रमाणे ब्लॅक आणि व्हाईट कलर वरती सुद्धा पारसी एम्ब्रॉयडरी वापरली जाते आणि पारसी एम्ब्रॉयडरीची संस्कृती त्याच्यामध्ये दिसून येते. पारसी एम्ब्रॉयडरी याचा कपडा जॉर्जेट, शिफॉन, विस्कोस आणि नेट या फॅब्रिकवरती पारसी एम्ब्रॉयडरी केली जाते. पण त्याचप्रमाणे पारसी एम्ब्रॉयडरी जर ओळखायची असेल तर कपड्याच्या बेसच्या दोन एम एम वरती पारसी एम्ब्रॉयडरी केली जाते आणि त्याला फुलं, पानं असा निसर्ग आणि भरपूर सारे शेड्स, कलर्स हे पारसी एम्ब्रॉयडरी मध्ये वापरले जातात. त्याच्यामुळे त्याच्या एक आकर्षक एम्ब्रॉयडरी म्हणून ओळखल्या जाते. पारसी एम्ब्रॉयडरीचा धागा हा रेशमचा धागा आहे, जो गुळगुळीत आणि लाईट कलर आणि पेस्टल कलर शेड मध्ये वापरला जातो. पण काळाप्रमाणे टेक्नॉलॉजी वाढत गेली आणि त्याची मॅन्युफॅक्चरिंगची प्रोसेस सुद्धा वेगवेगळी होत गेली. आता मार्केटमध्ये पारसी एम्ब्रॉयडरीच्या वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये लेसेस सुद्धा अवेलेबल झाले आहे, ज्या ड्रेस मटेरियलच्या दुपट्ट्यावरती चारही बाजूला वापरून आणि साडीच्या पदर याच्या चारही बाजूला वापरून एक पारसी एम्ब्रॉयडरीची वेगळी छाप डिझायनर आणि एक्सक्लुझिव्ह या पद्धतीने वापरण्यात येत आहे. ज्या पद्धतीने पारसी एम्ब्रॉयडरीचा इतिहास आणि पारसी लोकांचं योगदान तुम्हाला मी सांगितलं, त्याचप्रमाणे एक चिंतेची बाब सुद्धा आहे की गेल्या भरपूर वर्षापासून भारतात पारसी लोकांची लोकसंख्या झपाट्याने कमी होत आहे. साधारणतः सत्तावन्न हजार दोनशे चौसष्ट लोकांची लोकसंख्या भारतामध्ये आहे आणि ही या भारताची खूप चिंतेची बाब आहे.
ज्या पद्धतीने तुम्हाला पारसी लोकांचा इतिहास आणि त्यांची संस्कृती सांगितली, असेच जर नवीन अपडेट तुम्हाला हवे असेल तर Kapda Ani Barach Kahi या प्रवासामध्ये आमच्याबरोबर सामील व्हा.